सविनय जय भीम, जय शिवराय. मी आयुष्यमान संदीप जाधव. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रजासत्ताक दिनी आमच्या तांदुळवाडी या गावी आमचे माजी सरपंच राजेंद्र साहेबराव मतकर यांच्या सांगण्यावरून विद्यमान आमदार महेश शिंदे यांच्या सुविद्य पत्नी प्रियाताई महेश शिंदे यांनी तिरंगा ध्वजाला दुय्यम स्थान देत भगव्या ध्वजाचं ध्वजारोहण केलं. या गोष्टीला विरोध करत असताना देखील त्यांनी या गोष्टी हेतुपुरस्सर केल्याचा माझा आरोप आहे. या गोष्टी झाल्यानंतर मी जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिले, संबंधितांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा यासाठी, तर त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यावर स्मरणपत्र, द्वितीय स्मरणपत्र, परत आत्मदानाचा इशारा देऊन देखील या प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं. या याच्या निषेधार्थ मी दप्तर दिरंगाई म्हणून त्यांच्यावर कारवाई व्हावी, तर तसे या मुख्य मागणीसह इतर ज्या मागण्या आहेत त्यांना न्याय द्यावा एवढीच मी अपेक्षा करतो. राष्ट्र जर सर्वतोपरी आहे तर राष्ट्रध्वज देखील सर्वतोपरी असणं गरजेचं आहे. तर या राष्ट्रध्वजाचा मान राखण्या राखण्यासाठी आपण मला या आंदोलनासाठी, या उपोषणासाठी सहकार्य करावं. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
आज उपोषणा.